स्वर्गीय गोपीनाथजी मुंडेंची आज जयंती आहे गोपीनाथ मुंडे हे माझे चांगले मित्र आणि सहकारी मार्गदर्शक होते नेहमीच एक प्रेमाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध गोपीनाथजींनी के केले माझ्यासाठी केले किंबहुना माझ्या राजकीय जीवनामध्ये जे काही मला मिळालं त्याच्यामध्ये गोपीनाथजी मुंडेंचा फार मोठा वाटा राहिलेला आहे गोपीनाथजींचे ऋण मी कधी विसरू शकणार नाही आणि गोपीनाथांच्या अनेक आठवणी माझ्या मनामध्ये आहेत आणि नेहमीच गोपीनाथ मुंडेंची जयंती असो का पुण्यतिथी असतो या आठवणींना अधिक उदाळा देण्याचं काम या निमित्ताने मी करत असतो <tip> पवारसाहेबांचा चौऱ्याऐंशी वाढदिवस जळगाव राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या माध्यमातून उत्साहाने आणि आनंदाने सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी साजरा केला पवार साहेब चौऱ्याऐंशी वर्षाचे झाले ते शतायुषी व्हावे ही सर्वांची भावना या ठिकाणी होती आणि त्या माध्यमातून त्यांनी सातत्याने मार्गदर्शन करावं साहेब यांच्या जीवनामध्ये त्यांनी अनेक विषय जोडलेत अनेक अनुभव त्यांच्यासोबत आहेत आणि त्या अनुभवाचा लाभ या देशाला राज्याला व्हावा अशी सर्वांची आमची इच्छा आहे पवारसाहेब नावाचं एक विद्यापीठ आहे आणि या विद्यापीठामध्ये अनेक विषय त्यांनी आत्तापर्यंत शिकवलेले आहेत अनेक विषयांच्या संदर्भात ज्ञान प्राप्त झालं ते इतरांना दिलेलं आहे आणि असंच त्यांचं मार्गदर्शन आम्हाला पुढील कालखंडामध्ये मिळावं त्यांना दीर्घायुष्य मिळावं त्यांचं आरोग्य चांगलं राहावं हीच आमच्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही प्रार्थना करतो महायुतीचं सरकार आलेलं आहे या ठिकाणी जे आहे शिवसेनेला असा विश्वास झालेला आहे की त्यांची महायुतीची शक्ती कमी करण्यासाठी भाजप आणि राष्ट्रवादी एकत्रित प्रयत्न करते कोणत्या शिवसेना शिंदेंची शिवसेना महायुतीला शिंदेंची शिवसेना त्यांना असा विश्वास वाटतोय की भाजप आणि राष्ट्रवादी आमची शक्ती कमी करण्यासाठी एकत्रित प्रयत्न करते असा त्यांना संशय शिवसेना हे बघा अजून तर सुरुवात आहे एकमेकांच्या अविश्वासाची आगे देखो होत आहे का चला विधानसभेच्या निकालाविषयी संपूर्ण महाराष्ट्रभरामध्येच अनेकांनी संशय व्यक्त केलेला आणि आम्ही स्वतः निवडणुकीच्यामध्ये अत्यंत सक्रियतेनं काम केलेलं आहे आम्ही जवळून निवडणूक पाहिलेली आहे अशा स्थितीमध्ये अपेक्षाच नव्हती की इतक्या मताधिक्याने सर्व महाराष्ट्रभरामध्ये महाविकास आघाडीचा पराभव होईल जे महाविकास आघाडीचे आमदार निवडून आले ते फार कमी मताधिक्यानं आलेत आणि महायुतीचे आमदार जे निवडून आले ते फार मोठ्या मताधिक्यानं निवडून आले असा तर होऊ शकत नाही अनेक ठिकाणी पाहिलं तर शून्य मतदान आपल्या उमेदवाराला त्या गावामध्ये झालेलं दिसतं आहे किंवा उमेदवार ज्या गावचा आहे तिथे फारच कमी मतदान झालेलं दिसतं आहे त्यामुळे संशयाला जागा आहे परंतु पराभव पराभवच आहे हा पराभव स्वीकारून शेवटी चालावं लागणार आहे हे बघा महाविकास आघाडीचा उमेदवारचे पती या, या महानगरपालिकेच्या पाईपलाईन चोरीच्या संदर्भामध्ये संशयित म्हणून आहेत आणि पोलिसांनी त्याचा तपास करावा जर त्याच्यामध्ये दोषी असेल तर शासन व्हावं जो कोणी असेल त्याला पाठीशी महाविकास आघाडीच्या माध्यमातून घातलं जाणार नाही महानगरपालिका म्हणजे भ्रष्टाचाराचा कुरण आहे खालचा जो प्रकार घडलेला होता अँटी करप्शनच्या माध्यमातून नगरविकास विभागाच्या काही अधिकाऱ्यांना अटक केली किंवा के काही अधिकाऱ्यांची चौकशी के केली हे हिमरगाचं एक टोक आहे जर महानगरपालिकेची चौकशी करायला गेलो आपण तर महानगरपालिकेच्या सगळ्या विभागांमध्ये इतका मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार आहे भ्रष्टाचार आहे आणि जनता त्यामुळे त्रस्त झालेली आहे परंतु सहसा कोणी धाडस करत नव्हता अँटी करप्शनकडे जाण्याचं काही व्यक्तींनी ते धाडस केलं आणि त्यामुळे अँटी करप्शनच्या माध्यमातून काही अधिकाऱ्यांना आता पकडण्यात आलं बावनकुळेंनी काल सांगितलं की आम्ही असं काही ऑपरेशन वगैरे लाभवणार नाही महापालिकेच्या सर्व कारभाराची चौकशी केली पाहिजे अशी माझी मागणी आहे महानगरपालिकेमध्ये प्रशासकीय खंडामध्ये अधिक भ्रष्टाचार झाला आपल्याला असं वाटलं की त्या ठिकाणी लोकप्रतिनिधी असताना गैरव्यवहार होतो आहे पण त्यापेक्षा कितीतरी पटीने या ठिकाणी घनकचरा प्रकल्प असेल पाणीपुरवठाच्या योजनाच्या <laughs> संदर्भामध्ये असतील ह्याची जर चौकशी करायला लागलो तर कोट्यवधी रुपयाचा गैरव्यवहार आपल्याला उघडकीशील म्हणून माझी मागणी आहे की या महानगरपालिके उच्चस्तरीय चौकशी करावी आणि यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावर कारवाई करावी संविधानाचा सन्मान हा सर्वांनीच ठेवला पाहिजे आणि संविधानाचा अपमान जर कोणी करत असेल स्वाभाविकता भावना दुखवणं हे स्वाभाविक आहे परंतु यामधून अशा स्वरूपाचा हिंसाचार वाढणं की हिंसाचार वाढणं बसेस जाळणं वगैरे हे काही फारसे नाही योग्य नाही असं राज्यभरामध्ये कायदा सुव्यवस्था आहे कुठे इथं आमदाराच्या मामाला पळवलं जातं तिथं खून केला जातो अगदी या ठिकाणी कालची घटना पुण्यातली आणखी पाहिली तर त्या ठिकाणी जबरदस्तीनं पळून त्या ठिकाणी मर्डर केलं जातं राज्यभरामध्ये अलीकडे जर पाहिलं तर दररोज या ठिकाणी दिवसाढवळ्या खून चोऱ्या दरोड्या हे व्हायला लागल्या आहे राज्यामध्ये गृहमंत्री कोण आहे आहे की नाही मुख्यमंत्री आहे की नाही तर आता लक्षात येईन असं झालेलं आहे त्यामुळे तातडीनं कुणीतरी गृहमंत्री नेमा ज्याला नेमायचं असेल त्याच्याकडे जबाबदारी द्या आणि कायदा सुव्यवस्थेचं जे वाया गेलेली परिस्थिती नियंत्रण आणखी निर्णय देवकरांनी आपली भूमिका परवा दिवशी स्पष्ट केलेली आहे त्यामुळे देवकरांना काय करायचं आहे हा त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे त्यांनी जे निर्णय घ्यायचा असेल तर त्यांचा व्यक्तिगत निर्णय याबद्दल अधिक खुलासा गुलाबराव जे देव देवकरच आपल्यासमोर करू शकतील राहिलं नाही हे राहिलं अर्धवट जयंत पाटील अजूनही पोढलेले नाही आहेत तर दुसरीकडे गुरुपुचंद पटणपटशी त्यांनी गेला काही दिवसात तरी वक्तव्य केलं होतं की जयंत पाटील जे आहेत या तिघं महायुतीच्या महायुतीचे जे नेते आहेत त्यांच्या पाया आले होते जयंत पाटीलनी त्यांची भेट घेतली पण वक्तव्य त्यांनी गेला काही दिवसात केलं होतं त्याच्यामुळे एक वेगळ्या चर्चा आता सुरू झालेल्या आहेत ज्याचं उत्तर जयंतराव पाटीलच उत्तम देऊ शकेल माझ्या अपेक्षा तुला तेवढं जे आहे हे बघा राजकारणामध्ये एकमेकांविषयी आदर आणि सन्मानाची भावना आपण नेहमीच ठेवत आलेलो आहे त्यामुळे वाढदिवस असेल लग्नाचा प्रसंग असेल का मरणाचा प्रसंग असेल या ठिकाणी सारे राजकीय मतभेद विसरून एकमेकांकडे जाण्याची आपल्या राज्यातली ही चांगली प्रथा आहे आणि त्या प्रथेनुसार माननीय अजित पवार असतील सोनेत्रा ताई असतील प्रफुल्ल पटेल असतील सुनील तटकरे असतील या सर्वांनी माननीय शरद पवार साहेबांच्या आज आशीर्वाद घेतलेल्या आहे